नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही मेंदूवडा, डाळवडा, बटाटावडा हे पदार्थ खाल्लेच असतील नाश्त्यासाठी. तर चला तर आज आपण चहासोबत काहीतरी खाण्यासाठी एक पदार्थ करणार आहोत, तो पण कर्नाटक स्पेशल मधुर वडा आहे की नाही नवीनच रेसिपी. चला तर आपण आता या रेसिपीचं प्रथम आपण साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी अर्धा कप रवा घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर एक कांदा मीडियम साईजचा असा बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर 1 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा कप मैदा घेतलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. त्यानंतर कढीपत्ता सुद्धा मी असा बारीक चिरून घेतलेला आहे. 1 चमचा लाल तिखट मसाला, अर्धा चमचा सफेद तीळ घेतलेले आहेत आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता तांदळाचं पीठ घालून घेणार आहोत. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये अर्धा कप मैद्याचं पीठ घालून घ्यायचं आहे, अर्धा कप रवा घालून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण आता सफेद तीळ घालणार आहोत, लाल तिखट मसाला घालून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये कढीपत्ता घालून घेणार आहोत व हिरवी मिरची घालून घ्यायची आहे बारीक चिरलेली. त्यानंतर कांदा घालणार आहोत बारीक चिरलेला. तुम्ही ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट पण घालू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे व चमच्याच्या साहाय्याने आपण आता हे मिश्रण एकजीव करून घेऊया. असं एकजीव करून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. मिश्रण आपलं एकजीव करून झालेलं आहे. आपण आता ह्याच्यामध्ये तेलाचं मोहन घालणार आहोत, गरम तेलाचं, व चमच्याच्या साहाय्याने आपण आता हे मिक्स करून घेणार आहोत. असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं मिक्स करून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून या मिश्रणाचा आपल्याला डो तयार करायचा आहे, सॉफ्ट डो. हाताच्या साहाय्याने आपण आता हे मिश्रण मिक्स करून घेऊ व मिश्रणाचा आपल्याला डो तयार करायचा आहे, बघू शकता तुम्ही. परत मी थोडंसं पाणी घालते आहे.
मला इकडे फक्त अर्धा कप पाण्याचा वापर केलेला आहे मी. बघू शकता तुम्ही, असा मिश्रणाचा डो तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही. त्यानंतर थोडंसं याच्यामध्ये तेल घालायचं आहे. परत थोडं मळून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण लावून 15 मिनिटं ह्याला रेस्टला आपण आता ठेवून देणार आहोत बाजूला. बघू शकता तुम्ही, आपली 15 मिनिटं झालेली आहेत. बघू शकता. त्यानंतर इकडे मी केळीचं पान घेतलेलं आहे. तुमच्याकडे केळीचं पान नसेल तर घरामध्ये दुधाची पिशवी असेल ती पण तुम्ही इकडे वापरू शकता. त्यानंतर जो आपण डो तयार केलेला आहे त्याच्यामधला एक मी असा गोळा घेतलेला आहे. असं थापून घ्यायचं आहे, वडे करतो तसं. बघू शकता तुम्ही, असे वडे तयार करून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही. आपण आता हे तळून घेणार आहोत. तेल गरम करायला मी आधीच ठेवलं होतं. तेल आपलं कडकडीत चांगलं गरम झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये वडे सोडणार आहोत. बघू शकता तुम्ही, असे वडे सोडायचे आहेत. हाय टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. चांगले मस्तपैकी असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. बघू शकता तुम्ही, मस्तपैकी असे चहा, खोबऱ्याची चटणी याच्याबरोबर पण तुम्ही असे खाऊ शकता. छान लागतात हे. बघू शकता आपले कर्नाटक स्पेशल मधुर वडा तयार झालेला आहे. एकदम साधी सोपी रेसिपी आहे ही. माझी ही कर्नाटका स्पेशल मधुर वडा ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.